येत्या काही महिन्यात एसटी महामंडळाची लोकप्रिय हिरकणी बस लुप्त होणार आहे. याचं कारण म्हणजे तिचं लाल परीमध्ये रूपांतर होणार आहे. हिरकणीच्या जागी शिवशाही बस सेवा सुरू करण्यात येणार आहे. 1982 मध्ये नवी दिल्लीत आयोजित आशियाई क्रीडा स्पर्धेच्या खेळाडूंना त्यांच्या निवासस्थानापासून क्रीडांगणापर्यंत ने आण करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या त्यावेळच्या अत्यंत आकर्षक बसगाड्या वापरण्यात आल्या होत्या. त्या बसगाड्या एसटीनं आपल्या मध्यवर्ती कार्यालयात बांधल्या होत्या. आंतरराष्ट्रीय खेळाडूंनीही या प्रवासी बसचं कौतुक केलं होतं. पुढे या बसगाड्या दादर पुणे मार्गावर वापरण्यात आल्या. या बस प्रवाशांमध्ये भलत्याच लोकप्रिय ठरल्या होत्या. या बसगाड्या एशियाड गेम्ससाठी प्रथम वापरात आल्यानं प्रवाशांनी त्याचं एशियाड असंच नामकरण केलं. पुढे ही बस राज्यातील इतरही प्रमुख शहरात धावू लागली. नंतर या बसचं हिरकणी असं बारसं झालं. सध्या या बस एसटी महामंडळाच्या सेवेतून लुप्त होण्याच्या मार्गावर आहेत. त्यांची जागा नव्या वातानुकूलित शिवशाही बसेस घेणार आहेत.
हिरकणी चांगली बस आहे. आम्ही एकदा दोनदा शिवशाहीने ट्राय केला होता, पण ती एकतर महाग पण आहे आणि प्लस तिच्यात जरा वेगळा फिलिंग टाईप, म्हणजे मळमळला वगैरे सारखा त्रास होतो. जे वयस्कर वगैरे असतात त्यांना तो प्रॉब्लेम येऊ शकतो. हिरकणी आम्ही खूप आधीपासून करतो, आम्हाला तीच आवडते. त्याच बसने प्रवास करायला आवडतो. ते ड्रायव्हरही व्यवस्थित चालवतात. आता आपण बघतोच एवढे ॲक्सिडेंट वगैरे सगळे शिवशाहीचेच येत आहे.
शिवशाही महागडी आहे, हिरकणी स्वस्त आहे. ते गरिबांसाठी ही चांगली आहे. शिवशाही आली तरी चालेल, परंतु ही बस परमनंट राहिली पाहिजे. पुन्हा Mumbai साठी जायला ही बस सोयीस्कर आहे.